मित्र हो, शेअर मार्केटबद्दल एक खूप मोठी बातमी समोर येत आहे. अमेरिकेवर लावण्यात येणाऱ्या शुल्काबद्दल भारत सरकारचे म्हणणे आहे की अमेरिकेवर भारताकडून जे 100% व्यापार शुल्क लावले जाते ते जागतिक व्यापार संघटनेच्या नियमानुसार आहे. हे राष्ट्राचा विकास आणि देशांतर्गत उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी लावले जाते. पुढे अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की आज प्रचलित असलेले व्यापारी शुल्क अनेक उद्देशांसाठी आहे आणि हे संरक्षण भविष्यातही सुरू राहील. त्यांनी निर्यातीच्या शक्यतेवर आणि नवीन बाजारपेठांमध्ये प्रवेश करण्यावरही भर दिला. भारत आणि अमेरिकेतील द्विपक्षीय संबंधाचा उल्लेख करताना ते म्हणाले, अमेरिका आपल्या हितांची काळजी घेईल तर भारत आपल्या हितांना सर्वोच्च प्राधान्य देईल. या दरम्यान आपण पुढे कसे जाऊ शकतो यावर विचार करण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली जाईल. पण आता ट्रम्प असा दावा करत आहे की आता भारत अमेरिकेवर लावण्यात येणाऱ्या जादाचा कर कमी करण्यास तयार झाला आहे. गेल्या महिन्यात ट्रम्प यांनी भारत हा श्रीमंत देश आहे, त्यांना अमेरिकी मदत देण्याची गरज नाही असे म्हटले होते. तसेच भारत हा अमेरिकेच्या उत्पादनांवर 100%हून अधिकचा कर लावत असल्याचा आरोप ट्रम्प यांनी केला होता. यामुळे अमेरिकी कंपन्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे ते म्हणाले होते. भारताची ही वागणूक जगजाहीर करत आहे, म्हणून भारत हा कर कमी करण्यासाठी तयार झाल्याचे ट्रम्प यांनी अमेरिकी सिनेटला सांगितले आहे. जर असे झाले असेल मित्र हो, ही बातमी भारताच्या शेअर मार्केटसाठी चांगली आहे. अमेरिकाही मग भारतावर अधिकचा कर लावणार नाही. पण जर असे झाले नाही आणि अमेरिकेने भारतावर 2 एप्रिलपासून हा अधिकचा कर लावला तर भारताच्या शेअर मार्केटवर याचा परिणाम खूप वाईट होणार आणि सर्व काही डायजेस्ट होईपर्यंत आपला शेअर मार्केट अस्थिरच राहील. त्यातच अमेरिका भारतासोबतच रशियावरही अधिकचा कर लादणार आहे, जोवर रशिया युक्रेनसोबत शांती समझोता करण्यास तयार होत नाही. याचा जगाच्या सर्वच शेअर मार्केटवर वाईट परिणाम होऊ शकतो. त्याचसोबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की संभाव्य तिसऱ्या विश्वयुद्धाला लवकरात लवकर संपवण्याची गरज आहे. सोबतच ट्रम्प हेही म्हणाले की युरोपियन युनियनने शुल्क आकारणीबाबत आम्हाला खूप वाईट वागणूक दिली आहे. मला ब्रिटनशी व्यवहार करणे खूप कठीण जात आहे. त्यांच्याकडे कोणतेही कार्ड नाही. अशातच आता ट्रम्प यांच्या अशा वागण्याविरोधात आता युरोपियन देशही एक होऊ लागले आहेत. याचा फटका आता भविष्यात अमेरिकेलाही बसण्याची शक्यता आहे. आधीच रशिया, चीन, भारतासारख्या मोठ्या देशांविरोधात ट्रम्प यांनी टेरिफ वार छेडले आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरांवरही प्रत्येक देशाच्या शेअर मार्केटवर सध्या अस्थिरतेचे सावट पसरण्याची शक्यता आहे. अशा या किचकट परिस्थितीत जागतिक व्यापार युद्धाच्या अनिश्चिततेमुळे देशांतर्गत बाजारात गुंतवणूकदारांनी जोखीम घेण्यापासून काही दिवस दूरच राहिले पाहिजे, जोपर्यंत सर्व काही सुरळीत होत नाही. भारतीय शेअर बाजाराला बाह्य धक्क्यांचे अजूनही धोके आहेच. मित्र हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर अपस्टॉक 247 चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्वच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील.